तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन, दहा एप्रिल सन एकोणीसशे सतरा या दिवशी महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे पहिला सत्याग्रह केला. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, अशोकाच्या टिंबटिंब स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह घेण्यात आले आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, अशोकाच्या सारनाथ या स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह हे घेण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, सरहुल हा उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो किंवा करतात? मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, झारखंड या राज्यामध्ये सरहुल हा उत्सव साजरा केला जातो. तर पहा, तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण पुस्तक आणलेलं आहे, टी सी एस पॅटर्ननुसार अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. तर या पुस्तकामध्ये पहा तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजना व कायदे, पोषण अभियान, संगणक यावर महत्त्वपूर्ण प्रश्न असतील. तर या पुस्तकामध्ये पहा तुम्हाला आत्तापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिकामधील पी वाय क्यू प्रश्नाचा समावेश करण्यात आलेला आहे. याचं वैशिष्ट्य पहा, हे पुस्तक फास्ट रिव्हिजनसाठी पहा टी सी एस पॅटर्नचे पी वाय क्यू प्लस संभाव्य वन लाईनर व ऑब्जेक्टिव्ह प्रश्न या पुस्तकामध्ये आहेत. हे पुस्तक पहा पैकीच्या पैकी गुण मिळवण्यासाठी दर्जेदार पुस्तक आहे. तर या पुस्तकातून पहा तुम्हाला संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची जबरदस्त तयारी होणार आहे. तर याचे लेखन व संकलन पहा विकास सिंदाळकर सर, पवन देशपांडे सर आणि सचिन कुरुंद कुरुंदकर या सरांनी केलेलं आहे. तर हे विजयपथ पब्लिकेशन पुणे या ठिकाणाहून प्रसिद्ध झालेलं आहे. तर तुम्हाला जर हे पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाची लिंक देईल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. प्रश्न क्रमांक चौथा, महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक पुढीलपैकी कोणी सुरू केले? तर ऑप्शन क्रमांक एक, विनोबा भावे यांनी महाराष्ट्र धर्म नावाचे मासिक सुरू केले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, सत्यशोधक समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक सहावा, आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाल हा टिंबटिंब इतका वाढवता येते.
तर ऑप्शन क्रमांक तीन, एक वर्ष इतका आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाळ हा वाढवता येते. प्रश्न क्रमांक सातवा, जनगणना दोन हजार अकरानुसार भारतातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर हे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, केरळ या राज्याचे जनगणना दोन हजार अकरानुसार भारतातील सर्वात जास्त लिंग गुणोत्तर होते. प्रश्न क्रमांक आठवा पहा, खालीलपैकी कोणता आजार हा सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, स्कर्वी हा आजार सी जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो. प्रश्न क्रमांक नऊ, शुल्क या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक एक, शुल्क या शब्दाचा समानार्थी शब्द अशुभ असा होतो. प्रश्न क्रमांक दहावा पहा, खालीलपैकी कोणता ग्रंथ हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला नाही? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, सुधारक हा ग्रंथ महात्मा ज्योतिबा फुले यांनी लिहिलेला नाही. तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म आणि शेतकऱ्याचा आसूड हे प्रसिद्ध ग्रंथ लिहिलेले आहेत. तर सुधारक हा ग्रंथ सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये गोपाळ गणेश आगरकर यांनी काढलेला आहे. प्रश्न क्रमांक अकरा, यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुढीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, पुणे या ठिकाणी यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी आहे. प्रश्न क्रमांक बारा, जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, डब्ल्यू टी ओ ही जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था आहे. प्रश्न क्रमांक तेरा, तिल्लारी प्रकल्पासाठी महाराष्ट्राने कोणत्या राज्याचे सहकार्य घेतलेले होते? तर ऑप्शन क्रमांक चार, गोवा या राज्याचे तिल्लारी या प्रकल्पासाठी महाराष्ट्राने सहकार्य घेतलेले होते. प्रश्न क्रमांक चौदा, जम्मू काश्मीर संबंधित कोणते कलम हे भारताच्या राज्यघटनेने रद्द केले आहे?
तर ऑप्शन क्रमांक चार तीनशे सत्तर हे कलम जम्मू काश्मीर संबंधित असलेलं हे कलम भारताच्या राज्यघटनेने रद्द केलेलं आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, बंगालची फाळणी ही कोणत्या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये बंगालची फाळणी झालेली आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारतामध्ये हिऱ्याच्या खाणी कोठे आढळतात? तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश या ठिकाणी भारतात हिऱ्याच्या खाणी आढळतात. प्रश्न क्रमांक सतरा, अकबरनामा हे पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन अबुल फजल यांनी अकबरनामा हे प्रसिद्ध पुस्तक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक अठरा, दोन हजार तेवीस सालच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन हे कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन गोवा या राज्यामध्ये दोन हजार तेवीस सालच्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक एकोणीस, फुगे भरण्यासाठी कोणता वायू वापरतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक तीन हायड्रोजन हा वायू फुगे भरण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक वीस, भारतामध्ये शास्त्रीय नृत्य किती प्रकाराचे आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, भारतामध्ये एकूण आठ शास्त्रीय नृत्य प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस, राष्ट्रीय महिला आयोग हा कायदा भारताच्या संसदेने कोणत्या वर्षी मंजूर केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन सन एकोणीसशे नव्वद या वर्षी राष्ट्रीय महिला आयोग हा कायदा भारताच्या संसदेने मंजूर केला. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय राज्यघटनेचे रक्षक पुढीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार सर्व सर्वोच्च न्यायालय हे भारतीय राज्यघटनेचे रक्षक आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, भारताची राज्यघटना ही कधीपासून लागू करण्यात आली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी सन एकोणीसशे पन्नासमध्ये भारताची राज्यघटना ही लागू करण्यात आली. प्रश्न क्रमांक चोवीस, धामी गोळीबाराची घटना ही पुढीलपैकी केव्हा घडली?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, सोळा जुलै सन एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये धामी गोळीबाराची घटना घडली. प्रश्न क्रमांक पंचवीस पहा, पोलिओ हा आजार पुढीलपैकी कशामुळे होतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, विषाणूपासून पोलिओ हा आजार होतो. प्रश्न क्रमांक सव्वीस, सम्राट अशोक यांनी कोणता धर्म स्वीकारला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन, बौद्ध हा धर्म सम्राट अशोक यांनी स्वीकारलेला होता. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन, जगातील नाईल ही नदी सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प हा कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, दामोदर खोरे प्रकल्प हा भारतातील पहिला नदी खोरे प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, मोटार वाहनामधून उत्सर्जित होणारा वायू कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, कार्बन मोनॉक्साईड हा वायू मोटार वाहनामधून उत्सर्जित होणारा वायू आहे. प्रश्न क्रमांक तीस, तामिळनाडूतील कोणता सण हा भगवान मुरुगाला समर्पित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, थाईपुसम हा सण तामिळनाडूमधील भगवान मुरुगाला समर्पित असलेला सण आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये रामसर स्थळाच्या यादीतील महाराष्ट्रातील कोणत्या तलावाचा समावेश हा करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, महाराष्ट्रातील लोणार या तलावाचा समावेश हा नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये रामसर स्थळाच्या यादीत करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक बत्तीस, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री पुढीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, गिरिराज सिंह हे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक तेहतीस, वारणेचा वाघ या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, अण्णाभाऊ साठे हे वारणेचा वाघ या पुस्तकाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चौतीस, भारतातील कोणत्या राज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या आहे?
तर ऑप्शन क्रमांक तीन, उत्तर प्रदेश या राज्यामध्ये भारतातील सर्वात जास्त लोकसंख्या आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, लक्षद्वीप बेट हे अरबी समुद्राच्या कोणत्या किनारपट्टीलगत स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक चार, लक्षद्वीप बेट हे अरबी समुद्राच्या केरळ या किनारपट्टीलगत स्थित आहे. प्रश्न क्रमांक छत्तीस, भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती कोणाद्वारे केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, राष्ट्रपती यांच्याद्वारे भारतातील उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाची नियुक्ती केली जाते. प्रश्न क्रमांक सदतीस, सन पंधराशे छप्पनमध्ये पानिपतची दुसरी लढाई कोणामध्ये झाली होती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, घोरी अकबर आणि हेमू या दोघांमध्ये सन पंधराशे छप्पनमध्ये पानिपतची दुसरी लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक अडतीस, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील नदी उतारदरीतून वाहते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, तापी नदी ही महाराष्ट्रातील नदी उतारदरीतून वाहते. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, तराई येथील पहिल्या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाण याने कोणाचा पराभव केला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक दोन, पृथ्वीराज चव्हाण याने इब्राहिम लोधी याचा पराभव हा तराई येथील पहिल्या युद्धामध्ये केला. प्रश्न क्रमांक चाळीस, भारताचे नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण बनले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, अनिल चव्हाण हे भारताचे नवीन चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील नदी उतारदरीतून वाहते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, तापी ही नदी महाराष्ट्रातील नदी उतारदरीतून वाहते. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, धनंजय यशवंत चंद्रचूड हे भारताचे पन्नासवे सरन्यायाधीश बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख कोण बनलेले आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, संजय जयजीत सिंग हे भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो?
तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, एकवीस जून या दिवशी दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, मुरली श्रीशंकर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, लांब उडी या खेळाशी मुरली श्रीशंकर हे संबंधित आहेत.